नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत विद्यार्थ्यांसाठी सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह थिंकिंग affirmations. हे affirmations रोज ऐकल्याने आत्मविश्वास वाढतो, अभ्यासात मन लागते, भीती, ताण आणि नकारात्मक विचार कमी होतात. डोळे बंद करा, एक खोल श्वास घ्या आणि प्रत्येक वाक्य मनात विश्वासाने म्हणा. मी स्वतःवर विश्वास ठेवतो. मी स्वतःवर विश्वास ठेवते. मी हुशार आहे. मी हुशार आहे. मी शिकण्यास सक्षम आहे. मी शिकण्यास सक्षम आहे. माझी बुद्धिमत्ता दररोज वाढत आहे. माझी बुद्धिमत्ता दररोज वाढत आहे. मी नवीन गोष्टी सहज शिकतो. मी नवीन गोष्टी सहज शिकते. मी माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवतो. मी माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवते. मी मेहनती आहे आणि यशस्वी होणार आहे. मी मेहनती आहे आणि यशस्वी होणार आहे. माझे मन अभ्यासात पूर्णपणे एकाग्र आहे. माझे मन अभ्यासात पूर्णपणे एकाग्र आहे. मला अभ्यास करायला आवडते. मला अभ्यास करायला आवडते. मी जे शिकतो ते मला सहज लक्षात राहते. मी जे शिकते ते मला सहज लक्षात राहते. माझी स्मरणशक्ती खूप मजबूत आहे. माझी स्मरणशक्ती खूप मजबूत आहे. मी परीक्षेत शांत आणि आत्मविश्वासाने लिहितो. मी परीक्षेत शांत आणि आत्मविश्वासाने लिहिते. माझा अभ्यास मला यशाकडे घेऊन जात आहे. माझा अभ्यास मला यशाकडे घेऊन जात आहे. मी वेळेचा योग्य उपयोग करतो. मी वेळेचा योग्य उपयोग करते. मी माझ्या ध्येयाकडे दररोज पुढे जात आहे. मी माझ्या ध्येयाकडे दररोज पुढे जात आहे. माझे भविष्य उज्ज्वल आहे. माझे भविष्य उज्ज्वल आहे. मी यशस्वी विद्यार्थी आहे. मी यशस्वी विद्यार्थी आहे. मी अपयशातून शिकतो. मी अपयशातून शिकते. मी कधीही हार मानत नाही. मी कधीही हार मानत नाही. माझ्यावर माझ्या कुटुंबाला अभिमान आहे. माझ्यावर माझ्या कुटुंबाला अभिमान आहे. मी माझी स्वप्ने नक्की पूर्ण करणार आहे. मी माझी स्वप्ने नक्की पूर्ण करणार आहे. हे सकारात्मक विचार रोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी ऐका. तुमच्या विचारांमध्ये बदल झाला तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल होईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचे यश नक्की आहे.